लोकांवर हात मारू ही परिस्थिती हा. तुका काय कळात ह्या असा सांग समाजात म्हणून सांगतोय. आता हय भगिनी सुद्धा इलेली आहेत, ते म्हणती ह्यो मेलो आमच्यावर कित्याक घसारता. पण आज ह्या समाजाक सांगायची गरज आहे. 16-17 वर्षा एखाद्या 12वी 13वी झालेल्या मुलीक बापूस म्हणजे फाटकी बॉडी घालणारो मोबाईल घेऊन देता मोबाईल, पण ही मुलगी देतो किती चांगला वापर करता या प्रत्येक मुलीन ठरवूची गरज आहे मंडळी, लक्षात घ्या. 16-17 वर्षा झाली काय त्या मुलीत आज भजनाच्या ह्या माध्यमात बसल्यावर नुसता हगीच सांगायचा नसता, आज समाजात काहीतरी आपण देणं लागतो बुवा. ए अरे तुझे दात पडलेलो इथपर्यंत माहिती आहे माका, बोटा पण तुटली कधी रे? खय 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 काय केलं काय? ए बोटांचो काय विषय? हा बघ, हे बघ कसं दाखवता तो बघा वासू खाली आता असं आता असं चांगलं असं ते माता भगिनी बसले हो घासलो असे घासत असे हात घासत समऱ्या म्हणजे बाकीचे 31 ते पण पडतले एकदा बघित राहू. हा
व्यक्त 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 नको करू.
तर खंय इल्ले तो बट नाही. हा हा विरारला इले बरोबर पोचलेले ते बघा. तर 16 वर माझ्या भगिनींका मी सांगतोय, माका सुद्धा 3 मुली होत, म्हणजे 2 मुली झाले, तिसऱ्या वेळात वाटलेला झील होत, पण मुलगीच झाली. होऊन दे काय नाही, आपण समाजाचा काहीतरी देणार लागतो. कारण काय हा 100% जर मुलगी असले तर 70% मुली होत, तर आम्ही काहीतरी भरून काढतो मला बाया, बाकी काय. आणि हिंमत लागता, हिंमत लागता ना त्याच्यासाठी सुद्धा. हा पंचायत हिंमत तरी सांगायचा आता वर्षाच्या आत आम्ही सुद्धा आणू शकतो, सांगा. नाही आणशी असो रातचा जागरणा करून आणशी असू दे. या मनोरंजन हा विषय ह्या करू नको, जास्त चिघळवू नको. हा तुका घाणेरडी सवय हा ती. हा तो काय करतो त्याका मला माहिती आहे पुढचा. मी घरात जातले नाही आज, मी आज हयच झोपतले विरारात. हा त्या गेल्या वर्षी ती माका गडबड होती म्हणून जरा थोडक्यातलं आटपलं. तुका धुल्याशिवाय हयसून जावते नाही, लक्षात ठेव, कारण माका काय पुढच्या वर्षी येवचा नाही, तुका जेवचा हा. तर मंडळी सिरियस विषय सांगतो. 16-17 वर्ष झाली काय मुलीला घरात घ्यायचं, बिचारे आई वडील मोबाईल घेऊन देतात, सगळं करून देतात, पण हे मुली आपल्या आई वडिलांचं ऐकत नाही. मग हाली पद्धती लिया, ह्या बाजूचा भाजरवतात, ह्या बाजूचा भाजरवतात आणि मधीच हे गचकारण असता. आणि मग हे कलर परत असता, कलर कलर असता आणि अशा तरुणावरती भाळता. बरं ते तरुण सुद्धा कसे जीन्स पॅन्ट, पूर्वी एखाद्या तरुणाक जीन्स पॅन्ट मिळत नव्हती म्हणून बापूस शेजारच्याची आणून द्यायचो. आता 16-17च्या जीन्स पॅन्ट जर बापसान आणून दिल्यानंतर पहिलो ढोपरावर फाटतलो. बरं आताच्या जीन्स पॅन्टचे असे प्रकार इलत, तो जर सत्यनारायणाच्या पुढे जर वाकलो तर मागे जो उभा होता का सत्यनारायणाचा दर्शन घेऊचीच गरज नाही.
ते बघ तकडे टाळी मारतात. बहुतेक सगळे त्याच प्रकारचे जीन्स आहेत त्यांच्याकडे वाटतं. म्हणजे ही परिस्थिती आहे. म्हणून मगाशी बुवान खरोखर चांगला सांगल्यांची ईशा हा ना ईशा, तिचे कपडे बघा आणि ती शनाया आता जे ब्लाऊज आणि काय घाल, आता ह्यो मला तू कित्याक बघतोस तेवढा सुद्धा तो बोला. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि माझ्या भगिनींका एकच सांगायचा, मी आता जास्त काय बोलत राहतले नाही. समाजात तुम्ही काही करू नका, शिक्षण तुमका जमात तेवढा घ्यावा, घरातला काम जमात तेवढा करा, पण समाजामध्ये आपल्या आई वडिलांची मान खाली जाईल असं कृत्य करू नका. कारण आज मुली का नको असतात? एक म्हणजे आपल्या बापाचं नाव लग्न झाल्यावर लावत नाही, नवऱ्याचं लावतात. आणि दुसरं, जेव्हा एखादी मुलगी पळून जातात तेव्हा ह्योच समाज माझं म्हणतलो काय मेलो मोठेपण लोके बुवा सांगत होतो पोर गेला पळान. आणि तेव्हा ह्या समाजात जेव्हा लोके बुवा मान खाली घालूची लागतली ना, तेव्हा प्रत्येक बापाक वाटतं मुलगी नको. म्हणून मंडळी, आई बापाची आपल्या मान समाजात कशी ताट राहावात एवढा जरी प्रत्येक मुलीं जर सांभाळल्यान तर आज या ठिकाणी विरारमध्ये हा कार्यक्रम केल्याचा काहीतरी आमका सार्थक लागत, बरोबर ना? बक्षिसा वाजते. हा, कोकणची आन बान शान कोकण रत्न संदीप लोकेबुवा आता लग्नाचा हंगाम जवळ येत आहे. आपल्या मंगलाष्टकाने इथला परिसर मंगलमय करावा. कुमार रामचंद्र बंड्या जांगळे यांच्याकडून या 51 रुपयाचो अहेर इल्लेलो हा स्वीकारतोय. धन्यवाद. तेका म्हणता बक्षिसा देतास, तुका काय बक्षिसा मिळत नाही काय रे? असो जळफळान जळफळान घेऊ नको रे. काय हा बुवा, ही आम्ही माणसं जोडली होत. तुझ्यासारख्या नुसता इला पैसे घातले, दोघा तिघांका फक्त 200-200 दिले काय घरात घेऊन जाणारे पाकिट आम्ही नव्हे. एक पण रुपये यांका कोणाक देत नाही, सगळे नेतोय. हे बघ, हे दादा हरियाणात ना, हे बिचारे म्हणजे माझे भाव जा करीत नाही ते तेवढा माझ्यासाठी करतात. नेऊ घेतात रेल्वे स्टेशनवर, हव्या काय नको काय सगळा, म्हणजे पूर्ण कुटुंब त्यांचा. हे घरचे तरी उपकार लक्षात ठेव. कोणची कृपा, तो कधीचो आणि मी कधीचो. गुरुवर्य श्री अजित मुळम बुवा यांचे शिष्य बुवा श्री प्रवीण सुतार, विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळ आजिवली राजापूर सोनारवाडी यांच्याकडून हे 100 रुपयांचं बक्षीस आहे. खरं आहे बुवा, मोठे पण सांगत नाही. या बुवांचं सुद्धा भजन एकदा ऐका. आमचे प्रवीण सुतार बुवा अतिशय सुंदर, म्हणजे कमीत कमी बोलणार आणि भजन एवढं सुंदर करतात. एकदा जोरदार प्रवीण सुतार बुवांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. तू नुसता बक्षीस घेतला आणि मुतूर घातलं, तुका काय पैशाशी मतलब. श्री योगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, सोमेश्वर प्रासादिक भजन मंडळ कोपरीगाव, श्री कासले बुवा आणि विनोद चव्हाण बुवा यांचे शिष्य बुवा श्री सुधाकर महांकाळ यांच्याकडून हे 100 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे वसई तालुका हिंदू सुतार मराठा संस्था रजिस्टर आणि श्री विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ बुवा शहीदांवर एक गजर झालाच पाहिजे. 111 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचे मित्र दादा हरियाण यांच्याकडून हे 200 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवा काही तसं जास्त लेवलला जाऊन बोलले नाहीये आणि हे मला त्यांचं आवडतं बोलणं, त्याच्यामुळे. आणि बरोबर आहे, एखादा बुवा नवीन आपल्या एरियामध्ये येतो त्याच्यामुळे त्याला आपण साथ द्यावीच लागते आणि नवीन असतं. जेव्हा तो दुसऱ्या वर्षी येतो त्यावेळी तरी सुद्धा आम्ही आपल्या झेपात तेवढा प्रयत्न करतो. म्हणजे लोक ह्याच्यातली म्हणायची नाही की लोकी बुवा आमका नाराज केल्या आणि असा म्हटल्याने ना तर माका पैसे नाही दिल्याने तरी चला. हा पैसे रुपयाचा नाही म्हणजे पैसे. श्रीहरी जगत पिता, श्रीहरी जगत पिता, दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. तुझ्यानी जरा ठेव जिथे भाव तिथे देव, तुझ्यानी जरा ठेव जिथे भाव तिथे देव. चल भेटू चल भेटू विठ्ठल रखुमाईला. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे जरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. ही मंडळी गाणी ऐकायला कशी वाटतात बघा. नाहीतर आता जी गाणी येतात 2-2 4-4 दिवस, 2-2 4-4 महिने फक्त थांबतात आणि मग जातात. किती मिनिटं राहिली?
सन्माननीय आमचे मित्र दिलीप बेळेकर यांच्याकडून योगेश सामंत यांच्यासाठी हे 200 रुपयांचं बक्षीस आहे आणि माझ्यासाठी सन्माननीय दिलीप बेळेकर यांच्याकडून हे 500 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय बुवा, आपण बोलते वेळी विचार केला पाहिजे. देवस्की बिवस्की भजनात चालत नाही. आणि मायबाप श्रोत्यांना, हे जरी मुंबईत सुखवस्तीसाठी आलेले असले तरी माझ्या गोवा बॉर्डर पासून म्हणजे बांदा बॉर्डर पासून ते रायगड पर्यंत ही सगळी मराठी माणसं आपल्या कोकणातीलच आहेत. हे कुठे गुजरात किंवा याच्यातून आलेले लांबून लांबून नाहीयेत. त्याच्यामुळे तुझा देवस्कीचा जर बोलतोस ना की हो याच्या मगातपासून याचे माईक एक एक लक्षात ठेव, एक वेळ देवाक घाबरा नको पण आपल्या कर्माक घाबर. देव आपल्याक एक वेळ माफ करू शकता पण कर्म आपल्याक माफ करणार नाही. लक्षात ठेव माझं वाक्य. आणि मी अति आता तुका सांगतलंय नाही काय, अगरबत्ती एक वेळ दिवो असताना दिवो तो आपण फुंकर मारून विझवू शकतो पण अगरबत्ती विझवू शकत नाही. कदमबुवांचा जसा कर्तृत्व हा का कोण काय करू शकत नाही ते का, किंवा लोकेबुवांचा काय कर्तृत्व हा का कोण भात करू शकत नाही. प्रत्येक जण आपल्या कर्तृत्वावरच जगतो, लक्षात ठेवा. अतिरेक ह्या क्षेत्रात चालत नाही आणि ज्या ह्या क्षेत्रात जेनी जेनी मंडळी अतिरेक केल्यानी ते सगळे कुटी एक लागलेली आहेत, लक्षात ठेवा. म्हणून मंडळी सांगताय सगळ्यांनी नामस्मरण, नामस्मरण ह्या आज तुम्ही मायबाप श्रोतेजन हय बसलात, हय काहीतरी चांगला मिळात किंवा मनोरंजन होत ह्या उद्देशाने इलेल्यात, हय मंडळान ह्या ऑर्केस्ट्रा सुद्धा लावल्या नसतो. पण ही गर्दी बघून आमका अभिमान वाटता बुवा की आपण काहीतरी गावावरून इथे येऊन काहीतरी लोकांना देण्याचो, दोन दोन मुंबई सारख्या ठिकाणी दोन दोन वेळा बारी एकाच जाग्यावर मिळणार ह्या सुद्धा माझ्या वाडवडिलांची पुण्याई या बुवा. काय बुवा काय किती लिस्टवर त्यांच्या अनेक नामवंत बुवा असतात तरी सुद्धा आमकाच बोलवतात का, तर आपण सुद्धा काहीतरी समाजात देणं लागतो, लक्षात घ्या. तू काय म्हणत आता म्हण, ह्याचा कसा ह्याका ह्याबद्दल ह्यो काय सांगणार नाही. म्हणजे तो लहान असल्यापासून शाळेत असल्यापासूनच तसं हुशारच जातो. शाळेत एकदा गुरुजींनी एका विचारलेली काय जरा लिंगाबद्दल माहिती सांग, तर असा हा जो फळा आहे तो कुठला, त्याचं लिंग ह्यो सांगता पुल्लिंग. परत थोड्या वेळाने गुरुजी सांगतात हा खडू आहे, ह्यो सांगता पुल्लिंग.
बरं, तो फॅन जो आहे तो कसला आहे? ह्यो सांगता तो जर बजाजचो असत तर पुल्लिंग हा आणि जर उषाचो असत तर स्त्रीलिंग हा. तो लय म्हणजे त्याच्यात लय गुंतलेलो जातो आपण. मी काय त्याका हय कोण कोणता नाही लक्षात ठेव. प्रत्येक माणसाला हय जमलेल्या प्रत्येक माणसाला लक्षात ठेवा, म्हणजे माझ्या सहित तुमच्या सगळ्यांका, आपण किती जरी मोठे असलो, चौथ्या पाचव्या सहाव्या माळ्यावर जरी आपण राहत असलो तरी शेवटची आंघोळ आपल्या खळ्यातच घालूच्या किंवा अंगणातच घालूच्या. तेव्हा अतिरेक या क्षेत्रात कोणाचो चलतलो नाही. कोण कोणाचा नसता. जगाचो बाप श्रीकृष्ण त्याचो जन्म सुद्धा बंदीवासात झालो तर तुझा आणि माझा काय घेऊन बसलो? फास्ट लिव. शिवाजी महाराजांवरती एक नेहमी म्हणतो ते गाणं म्हणतो. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. ह्यो माहिती आहे राग तुका खंयचो? एवढा सोप्या नाही आता, तपश्चर्या आहे त्याच्यासाठी. हो, हे का काय माहिती आहे? हे 33 जण त्याच्यात 10-12 माझे विद्यार्थी असतात. माका तशी मंडळी हाडूची गरजच नाही. पण त्यांना ह्या नोटेशन वगैरे माहिती नाही, मुंबईत जातात ना येऊन. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले अपुल्यानी धड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या आठवण येते मनापासून भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा, पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या धन्यवाद. एक मंगलाष्टक म्हणतो आणि गजराला सुरुवात करतो. हा? गंगाराम परबुवा काटईचे बुवा यांच्याकडून योगेश सामंत यांच्यासाठी हे 100 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. डवरी सिंधुदुर्गाची शान, करुळ गावची जान, सांताक्रूज डवरीनगर मुंबई, कट्टर शिवसैनिक चंद्रकांत कोलते यांच्याकडून हे 200 रुपयांचं बक्षीस आहे. मनापासून स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अनिल बुधाजी घाडी, देवगड दाभोळे, मंगलाष्टकासाठी हे 50 रुपयांचं बक्षीस आहे. दाभोळे म्हणजे एकदम माझ्या बाजूचा गाव आहे. एक मंगलाष्टक म्हणतो आणि गजर घेतो, कारण बुवांचा सुद्धा गजर आपण सर्वांनी ऐका. अतिशय सुंदर बुवा आमचे गजर सादर करतात आणि गजराच्या माध्यमातून प्रबोधन चांगलं करतात. फक्त तुम्ही थांबा, खरातच चांगलं आहे. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना. बघा, मंगलाष्टक घेतल्यावर बहुतेकांनी मोबाईल चालू केले, पण नोटेशन बिटेशन नोटेशन वगैरे कोणी घेतल्यात ना? नाही नाही, मे महिन्यापर्यंत बहुतेक त्याचा लक्ष होतला, बघित राहा तुम्ही. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल शुभ मंगल शुभ मंगल. हे बघ लावो काय माहिती हा, एवढ्यात तू मंगलाष्टक बुवा म्हण म्हणजे माझा एका हगीसवर तरी भागात तुकाला 17-18 हगीस लावची लागती. बघ बघ एकदा मनात बघ तरी कळला. नुसता मोठेपण करू नको रे. बोल बच्चन अमिताभ बच्चन. देवगड हापूस सगळ्यांचो बापूस. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रशांत सावंत मुनगे मुनगे सावंतवाडी यांच्याकडून हे 100 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. बरा झाला, कुणकेश्वरची यात्रा मजबूत गेली, बाकीचा जाऊ दे. श्री रमेश लक्ष्मण गुरव सर्पमित्र, मुक्काम पोस्ट भडगाव बुद्रुक कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग यांच्याकडून हे 100 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद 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 मंडळी. गजर घेतो कारण बराच वेळ होतोय.
जरा साईडला बघ.
घे घे रेकॉर्ड करून घे. नगाऱ्याची गाय तया टिमक्यात काय टिमक्या असतो, टिमक्या अशी टिचकी मारून उडवून देईन तुका. नाद करायचा नाही, सांगून ठेवतो. हा, पाकिस्तानात फेकीन. नगाऱ्याची गाय थंय टिमक्याचा काय, पहिल्यातला आता काय रवलाच नाय, पहिल्यातला आता काय रवलाच नाय, पहिल्यातला आता काय रवला. क्या बात रे. एका योगेश सामंत म्हणतात, योगेश सामंत. 3-3 हजार बिदागी आहे तिची, 3-3 हजार. 800 आणि 900 वाला नाही तो. विचार सर्वणकर बुवांका जाऊन. काय दादा, अंग मेहनत, अंग मेहनत. परत एकदा. हा. नगाऱ्याची गाय थंय टिमक्याचा काय, नगाऱ्याची गाय थंय टिमक्याचा काय. रीतिरिवाज सारे बदलून गेले, कोण कोणाकच मानिनासे झाले. योगी स्पोर्ट्स, योगी स्पोर्ट्स नाला सोपारा, लिंगाणगाव, वरचीवाडी यांच्याकडून हे 250 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा मंडळी, रीतिरिवाज बदलून गेले, कोण कोणाक मानेनासे झाले. हे समीर कदम सारखे बुवा आमने सामने जर नसता तर आज तुमका दिसलेच नसते. या प्रत्येक मराठी माणसाक मान्य करूचा लागत. आमने सामने जर नसता तर समीर कदम सारखे बुवा आज नावारूपाक इले नसते. पण त्याच्यात काहीतरी ते पुढे इले, ह्याच्यात आमका समाधान आहे, कारण आमच्या जोडयेक काहीतरी मिळतात ते.
रीतिरिवाज सारे बदलून गेले, कोण कोणाकच मानिनासे झाले.
पोरगो बापसाचो वैरी बघा झालो. बघा तुम्ही, लग्न झाल्यावर म्हणजे 40 ते 50% तरुणांचा आपल्या आई वडिलांशी पटत नाही, पण साशियाक आणि सासऱ्याक आई आणि बाबा म्हणणार. या कलियुगा लक्षात ठेवा. आपल्या जन्म देता आऊस बापूस त्याचो विसर पडलेलो असता आणि सासू सासऱ्याक किंमत वाढता.
पोरगो बापसाचो वैरी बघा झालो, सासू सासरो माय.